आज टिकून आहे. मराठी भाषा फक्त टिकून राहिलेली नाही आहे, तर गेल्याच वर्षी म्हणजे चोवीसमध्ये त्या भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. अभिजात भाषेच्या दर्जाला काय फायदे होणार आहेत ते आपल्याला इथं विशद केलेले आहे. पण कुठलीही भाषा आपल्याला जर टिकवायची असेल तर जशी त्याला राजमान्यता म्हणजे शासनाकडून मान्यता मिळाली, तशीच त्याला लोकमान्यताही मिळायला पाहिजे. हे चित्र बघितल्यानंतर आपल्या मराठी भाषेला लोकमान्यता मिळेल काय याबद्दल शंकाच निर्माण होते. ही भाषा टिकवण्याचं काम हे एका माणसाचं नाही आहे. आपली मराठी भाषा ही सुंदर आहे हे जर इतरांना समजून सांगायचं असेल तर आपण मराठी भाषा ही तितक्याच प्रकर्षाने अभ्यासली पाहिजे. शासनाच्या धोरणाप्रमाणे महाराष्ट्रात राहणाऱ्यांनी प्रत्येकाने मराठी भाषा बोलली पाहिजे, त्यांनी त्याला समजली पाहिजे, मग तो कोणत्याही प्रांतातला असू द्या. पण त्याही पेक्षा मोठी जबाबदारी महाराष्ट्रात राहणाऱ्या व्यक्तींवर आहे की ती उत्तम प्रकारे बोलता आली पाहिजे, ती उत्तम प्रकारे सादरीकरण करता आलं पाहिजे, मला उत्तम प्रकारे दुसऱ्याशी सुसंवाद साधता आला पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे. म्हणजे माझी भाषा ही सुंदर आहे, चांगली आहे, विचारांची भरलेली आहे, हे पटवून देण्याचं काम हे आपलं मराठी भाषिकांचं आहे आणि तिथं आपण कमी पडतो की काय. इतकंच नव्हे तर आता नवीन शैक्षणिक धोरण जे आलेलं आहे, जे वीस मध्ये केंद्र सरकारने जाहीर केलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा प्रकर्षाने मातृभाषेतून शिक्षण हाच आधार घेतलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून मातृभाषेला, मग ती महा महाराष्ट्रात मराठी असेल, इतर प्रांतात त्यांची मातृभाषा असेल, पण महाराष्ट्रात मराठी भाषेला प्राधान्य दिलेलं आहे, त्याला त्याचा आग्रह धरलेला आहे आणि तो आग्रह केवळ राज्य सरकारचा आश्रय मिळाला, राजाश्रय मिळाला किंवा शासनाश्रय मिळाला म्हणून तो पूर्ण होत नाही, तर त्याला लोकाश्रय सुद्धा मिळाला पाहिजे आणि तीच आपली खंत आहे. आज मराठी शाळा बंद होत चाललेल्या आहेत. मराठी शाळांमध्ये आम्ही विद्यार्थी पाठवताना त्याला कारणं अनेक असतील. मी असं म्हणत नाही की ते फक्त म-, मराठी माणसाचंच चूक आहे असं मी म्हणत नाही आहे. पण यापूर्वी कुठे इंग्रजी माध्यमाच्या शाळा होत्या, तिथे त्याही वेळेला इंग्रजीतून शिक्षण उत्तम प्रकारे घेऊन अनेक अनेक लोक इंग्र इंग्रज इंग्रजी चांगल्या प्रकारे बोलू शकलेत, लिहू शकलेत, आत्मसात करू शकलेत. तस तीच परिस्थिती आज मराठी माध्यमाच्या शाळात सुद्धा आहे. पण इंग्रजीचा प्रचार आणि प्रसार ज्या पद्धतीने झाला त्या पद्धतीने मराठीचा प्रचार आणि प्रसार झालेला कमी पडलो आपण. आणि म्हणून आपण ही जागतिक भाषा आहे याबद्दल प्रश्न नाही आहे, पण ती आत्मसात करण्यासाठी सोपी आहे, मराठी आत्मसात करण्यासाठी काहीशी अवघड आहे. आणि म्हणून मराठी भाषेचा अभिमान बाळगून मराठी भाषेला लोकाश्रय देण्यासाठी आपण पुढे यायला पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे. केवळ एक दिवस साजरा करून आपल्याला मराठी भाषा भाषेचा गौरव करता येणार नाही. अगदी छान मुलं आहेत, त्यांनी सुद्धा मराठीत पोवाडे गायले. आपली आपली मराठी भाषा ही संपन्न भाषा आहे, सगळ्या कलांनी बहरलेली आहे. तिचा फक्त आस्वाद घेण्यासाठी आपणच सुरुवात केली पाहिजे. आणि या या संस्थेचं मी अभिनंदन करतो की त्यांनी आपल्यापासून सुरुवात केलेली आहे. एक जी काही गोष्ट आहे ती आपल्यापासून सुरुवात केलेली आहे आणि पुढे करण्याचा त्यांनी पणही केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आम्ही वाटही पाहतो मराठी भाषेला तुम्ही अधिक पुढे घेऊन जाल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.